नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या पश्चिम भागात जोरदार पाऊस झालाय. पुणे शहर आणि जिल्ह्यात तर रेकॉर्ड ब्रेक पावसानं दाणादाण उडवून दिली आहे. पुण्यासह मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आणि मुंबई, ठाण्यापासून संपूर्ण कोकण परिसरात जोरदार पाऊस झालाय. या भागातल्या धरणांमध्ये मोठा पाणीसाठाही जमा झालाय. काही धरणातून पाण्याचा विसर्गही सुरू करण्यात आलाय, त्यामुळं तेथे पूरस्थिती निर्माण झाली आहे. एका बाजूला पावसाचं हे थैमान सुरू असताना दुसरीकडं मराठवाड्यात काही जिल्ह्यांमध्ये मात्र अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. आकडे पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्र मिळून पावसानं त्याची सरासरी पूर्ण केली आहे. हे समाधानाची बाब आहे, पण पावसाचं प्रमाण विस्कळीत आणि असमान आहे. याचं नेमकं कारण काय? कोकण आणि मध्य महाराष्ट्रात यापुढेही असाच पाऊस होत राहील का? मराठवाडा आणि विदर्भात पाऊस कसा असेल आणि सध्या राज्यातल्या धरणात किती पाणीसाठा जमा झालाय? या प्रश्नाची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, कोकणात सगळ्यात जास्त पाऊस होत असतो, त्याप्रमाणे यंदाही कोकणात जोरदार पाऊस होतोय. कोकणाच्या पुढं सह्याद्रीच्या घाट क्षेत्रातही धुवाधार पाऊस होतोय. मुंबई आणि ठाणे या पट्ट्यात चांगला पाऊस आहे. सह्याद्री ओलांडून पाऊस फारसा पुढं आला नव्हता, त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातील नाशिकचा पट्टा आणि पुणे विभागात याआधी पाऊस सरासरीत आत होता, पण पंचवीस जुलैला या भागात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालाय. पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये पावसानं गेल्या बारा तेरा वर्षातील विक्रम मोडलाय. धरण क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यानं पुण्याच्या खडकवासला धरणातून पाणी सोडावं लागलं. या दोन्हीचा परिणाम म्हणून शहरात अनेक भागात पाणी शिरलं, शाळा बंद कराव्या लागल्या, रस्ते बंद झाल्या, यंत्रणा कोलमडल्या, जनजीवनच विस्कळीत झालं. चोवीस तासामध्ये एकशे पंधरा ते दोनशे चार मिलीमीटर पाऊस धुवाधार पाऊस समजला जातो. दोनशे चार मिलीमीटर पुढचा पाऊस ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीचा असतो. चोवीस तासात मुळशीतल्या ताम्हिणी घाटात तब्बल पाचशे साठ मिलीमीटर पाऊस तर लोणावळ्यात तीनशे पन्नास मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पुणे शहरात एकशे चौदा ते दीडशे मिलीमीटर पाऊस नोंदवला गेला. पुणे जिल्ह्यासह नाशिकच्या इगतपुरी आणि मुल्हेर भागात दोनशे वीस मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली. कोकणात बहुतांश भागात आणि ठाणे जिल्ह्यात काही भागात दोनशे पन्नास मिलीमीटरच्या वर पाऊस झाला.
विदर्भात चंद्रपूर आणि गडचिरोलीत काही ठिकाणी एकशे तीस ते एकशे चाळीस मिलीमीटर पाऊस झाला, पण मराठवाड्यात कुठेही मोठ्या पावसाची नोंद झाली नाही. हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि विदर्भातही अमरावती, गोंदिया या जिल्ह्यात पाऊस सरासरीमध्ये मागं पडलाय. पावसाचं प्रमाण कमी असल्यानं मराठवाड्यातील धरणांमध्ये बारा ते तेरा टक्केच पाणी शिल्लक आहे. त्यामुळे मराठवाड्यात पाण्याची चिंता अजूनही दूर झालेली नाही. पण नाशिक भागात पाऊस होत असल्याने तिथून जायकवाडी धरणात पाणी आलं तर मराठवाड्याला काहीसा दिलासा मिळू शकेल. कोकण आणि पुणे विभागात मात्र धरणातील पाणीसाठ्याने चिंता दूर केली आहे. नाशिक आणि नागपूर विभागातल्या धरणातही मोठ्या प्रमाणावर पाणी जमा होतंय. हा काहीसा दिलासा आहे. पंचवीस जुलैला राज्यातील सर्व धरणात मिळून सत्तेचाळीस टक्के पाणी जमा झाले होते. पावसाचं प्रमाण कधीही सर्वत्र सारखं नसतं हे खरं असलं तरी यंदा मराठवाड्याच्या अनेक भागात आणि विदर्भातही काही ठिकाणी पाऊस तुलनेने कमी आहे. याचं सध्याचं कारण काय, असं घडलं तरी कसं, हे आपण थोडक्यात समजावून घेऊ. पावसासाठी वेगवेगळ्या प्रणाली आणि कमी दाबाचे पट्टे आवश्यक असतात. मान्सूनचा पाऊस आपल्याकडे येतो तो समुद्रातून येणाऱ्या बाष्पामुळे. देशात मान्सूनच्या दोन शाखांमुळे पाऊस पडतो. एक शाखा अरबी समुद्रातली आणि दुसरी बंगालच्या उपसागरातली. म्हणजे एकीकडे अरबी समुद्रातून आणि दुसरीकडे बंगालच्या उपसागरातून बाष्प येत असतं. ढोबळपणे समजून घ्यायचं झालं तर दोन्ही शाखा एकाच वेळी ॲक्टिव्ह असल्या की संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होतो. बंगालच्या उपसागरातील शाखेचा फायदा विदर्भाला होतो, पण यंदा बंगालच्या उपसागरातील शाखेकडून कमी बाष्प येते, त्यामुळं विदर्भात पाऊस होत असला तरी काही भागात त्याचं प्रमाण कमी आहे. अरबी समुद्रातील मान्सूनची शाखा मात्र सध्या प्रभावी आहे, म्हणजे अरबी समुद्रातून मोठ्या प्रमाणावर बाष्प येते, त्यामुळं कोकणापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत चांगला पाऊस झाला, पण या शाखेचा पाऊस मराठवाड्यापर्यंत पोहोचला नाही. मराठवाड्याचा विभाग या दोन्ही शाखांच्या प्रभावाच्या मधोमध आहे. दोन्हीपैकी कोणत्याही शाखेतून मराठवाड्यापर्यंत अनेकदा पुरेसे बाष्प पोहोचत नाही, त्यामुळं तिथं काही भागात तुलनेने पाऊस कमी आहे. पण पुढील काही दिवसात पाऊस कसा असेल हे हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार पाहूयात. कोकण विभागासह उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जुलैच्या अखेरपर्यंत कमी अधिक प्रमाणात का होईना पाऊस होतच राहणार आहे. काही भागात तर मुसळधार पाऊस होईल. या भागात घाटांमध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे. विदर्भातही अनेक भागात पाऊस होणार आहे. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या जवळ असलेल्या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही काही प्रमाणात पाऊस होईल. त्यामुळं पावसाबाबत फारशी चिंता करायचं कारण नाही. मित्रांनो, पुढच्या हवामान अपडेटमध्ये ऑगस्टमध्ये पाऊस कसा राहील याचा आढावा आपण घेणार आहोत. त्यापूर्वी अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.